नमस्कार, जय शिवराय. आत्तापर्यंत आपण कविराज भूषण मालेतून कविराज भूषणांचे वेगवेगळे छंद ऐकत आलोय, त्याचे भाषांतर पाहत आलोय. तर आता हे कविराज भूषण कोण होते, ते उत्तरेतून दक्षिणेमध्ये शिवछत्रपतींवर काव्य रचण्यासाठी का आले, या सर्वाचं उत्तर कविराज भूषण यांनी दिलेलं आहे की ते कुठून आले, कसे आले वगैरे. आणि इथं जर राज्याभिषेकाचा प्रसंग बघितला तर तुम्हाला कविराज भूषण तिथं गाणं गाताना किंवा त्यांचं काव्य सादर करताना दिसत येतं. तर कविराज भूषण यांनी त्यांच्या शिवराज भूषणममध्ये आपलं स्वतः आपण कुठून आलोय, काय आलोय हे सांगण्यासाठीचा लिहिलेला एक छंद आहे. त्याच्यामध्ये काय म्हणतात ते, देसन देसन ते गुण आवत जाचन ताही, तिनमे आयो एक कवी भूषण कहिये जाई. द्विज कनोज कुल कश्यपी रतिनाथौ को कुमार, बसत त्रिविक्रम पुर सदा जमुना कंठ सुतार. बीर बीर बर से जहा उपजे कवी अरु भूप, देव बिहारेश्वर जहा विश्वेश्वर तद्रूप. काय म्हणतायत कविराज भूषण, देसन देसन ते गुण आवत जाचन ताही. देश विदेशातून जे शिवछत्रपतींचं गुणगान गाण्यासाठी जे आले, देसन देसन ते गुण आवत जाचन ताही, तिनमे आयो एक कवी भूषण कहिये जाई. त्याच्यातून आलेला मी एक छोटासा कवी आहे, माझं नाव भूषण आहे. तिनमे आयो एक कवी भूषण कहिये जाई. द्विज कनोज कुल कश्यपी रतिनाथौ को कुमार. कनोजमधल्या ब्राह्मणांमधील रतिनाथ नावाचे एक ब्राह्मण आहे, त्यांच्या पोटी आलेला मी मुलगा, त्यांचा मी मुलगा. रतिनाथौ को कुमार बसत त्रिविक्रमपूर सदा जमुना कंठ सुतार. म्हणजे यमुनेच्या काठावर एक त्रिविक्रमपूर नावाचं गाव आहे, तिथून मी आलेलो आहे. आणि त्याच्या पुढे ते सांगतात की बीर बीर पर से जहा उपजे कवी अरुभूप. म्हणजे त्या त्रिविक्रमपूर गावामध्ये बिरबलासारखे महान कवी होऊन गेले. बीर बीर पर से जहा उपजे कवी अरुभूप, देव बिहारेश्वर जहा विश्वेश्वर तद्रूप. काशीच्या विश्वेश्वराप्रमाणे आमच्याकडे बिहारेश्वर नावाचा देव आहे आणि त्या भूमीतून मी आलो, असं सांगणारा हा कविराज भूषण यांचा छंद आहे, ज्याच्यामध्ये ते आपली ओळख जगाला करून देत आहेत. आणि याच कविराज भूषण यांनी उत्तरेतून दक्षिणेमध्ये येऊन शिवछत्रपतींवर अनेक वीररसातली काव्य रचली. या अनेक वीररसातल्या काव्यांचा आस्वाद आपण हळूहळू पुढच्या आपल्या कविराज भूषण मालिकेत घेणार आहोत. धन्यवाद.